अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाबा श्री सद्गुरू कचरनाथ स्वामी महाराज की जय. गुरुभक्तीचा विजय असो, सर्वांसाठी जय भगवान. तर श्रोते हो, या आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की कोण होते जनार्दन स्वामी, त्यांच्याविषयीचं संक्षिप्त चरित्र आपण जाणून घेतलं. आणि याच जनार्दन स्वामींची वारी कधी केली जाते, ती वारी कोणी सुरू केली हेही आपण त्या ठिकाणी पाहिलं. आणि याच जनार्दन स्वामींचा पुढील अवतार असणार होता तो म्हणजे आपले सद्गुरू कचरनाथ स्वामी महाराज. मग आपल्या जनार्दन स्वामींनी अवतारासाठी भोयगावच का निवडलं, विठोजींचीच का निवड केली, हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील भोयगाव हे छोटंसं खेडेगाव होतं, हे आपण पाहिलं. आता याच गावामध्ये नत्तू बाबा नावाचे जे व्यक्ती होते ते जनार्दन सेवा करत होते आणि यांच्याच बरोबरीनं विठोजी सुद्धा जनार्दनाची सेवा करत होते. किंवा नत्तूबाबा ज्यावेळी देवगिरीच्या वारीला जायचे त्यावेळी विठोजीसुद्धा त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जात असत. तर बघा, विठोजींची आता देवगिरीची जनार्दन वारी आणि काबाड कष्ट करता करता जनार्दनांची सेवा, भक्ती, नामस्मरण हे सुरूच होतं. मनात कोणतीही शंका नाही. अपत्यप्राप्तीची इच्छा होती, पण त्याबद्दल जनार्दनांकडे कधीही हट्ट केला नाही. जनार्दन स्वामी आपली इच्छा पूर्ण करतील किंवा करणार नाहीत या शंकांनी विठोजींच्या मनाला कधीही स्पर्श केला नाही. नाहीतर आपण आपल्या मनात शंकांनी एवढी गर्दी केलेली असते की एका ठिकाणी आपण स्थिर नसतो. इथे गुण येईल का, का दुसरीकडे जाऊया, आता हे बाबा समाधीतून कधी ऐकणार, बघा त्यापेक्षा दुसरा एखादा बुवा बाबा सापडतो का पाहू. आपलं मन काही कधीच स्थिर नसतं आणि मन स्थिर झाल्याशिवाय, नामाच्या ठाई चित्तवृत्ती एकाग्र झाल्याशिवाय आपल्याला काहीही प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच माऊली ज्ञानेश्वर हरिपाठामध्ये अतिशय सुंदर सांगतात बघा, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. काय सांगितलं माऊली ज्ञानेश्वरानं, तर एक तत्व असणारं नाम जर आपण सतत दृढतेने घेतलं तर त्या हरीला, त्या परमात्मा परमेश्वराला त्या जीवाची करुणा आल्याशिवाय राहत नाही. त्याच्याकडे ऑप्शनच नसतो, तुमची इच्छा त्यालाही पूर्ण करावीच लागते. आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विठोजी आणि देवकी माता.
बघा, असंच एकदा मग विठोजी देवगिरीच्या वारीला गेले असता काय झालं की जायला थोडा त्यांना उशीर झाला आणि गडाचे दरवाजे बंद झाले आणि त्यामुळं तिथंपर्यंत जाऊनही त्यांना जनार्दन स्वामींचं दर्शन काही मिळालं नाही. वेळ संपल्यामुळं गडाचे दरवाजे लावले गेले आणि त्यामुळं तिथं त्यांना दर्शन मिळालेलं नाही आणि त्यांचं मन अतिशय जनार्दनाच्या भेटीसाठी व्याकुळ झालेलं आणि त्याच विचारात ते त्या ठिकाणी झोपी गेले. आणि त्याच रात्री जनार्दन स्वामींनी विठोजींना दृष्टांत दिला आणि दृष्टांतात येऊन सांगितलं की जनसेवेसाठी, जनकार्यासाठी मी तुझ्या पोटी अवतार घेणार आहे, मी तुझ्याकडे येणार आहे. बघा, तो भगवंत परमात्मा परमेश्वर विठोजींवर का बरं प्रसन्न झाला सांगा बरं? विठोजींचीच निवड त्यानं का केली? तर त्यानं काय बघितलं विठोजींमध्ये? तर विठोजींचा दृढ निश्चय बघितला. विठोजींमध्ये त्यानं काय बघितलं? विठोजींचा भक्ती भाव बघितला, बरोबर. आणि समर्थ रामदास स्वामी हेच आपल्या दासबोधामध्ये सांगतात की भक्तीचे नियोगे देव निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्रावो इये ग्रंथी. कशामुळे देव प्राप्त होणार आहे? तुम्ही देवाशी कशामुळे जोडले जाणार आहे? तर भक्तीचे नियोगे, भक्तीच्या साह्याने तुम्ही त्या परमेश्वराशी जोडले जाणार आहात आणि केवळ भक्तीनंच मानवाला निश्चयानं तो परमात्मा परमेश्वर प्राप्त होणार आहे, जसा तो विठोजींना प्राप्त झाला. परमात्मा परमेश्वर कधीच पैशाने प्राप्त होत नाही हो. तो फक्त तुमचा दृढ निश्चय आणि भोळा भक्तिभावच बघतो. तुम्ही त्या परमेश्वरापुढं एक रुपया जरी भक्तीनं ठेवला, नव्हे एक रुपया जरी नसेल, एखादं फूल जरी भक्तिभावानं त्याच्या त्या समाधीवर समर्पित केलं तरी तो प्रसन्न होतो. कारण त्या एक रुपयाशी, त्या फुलाशी त्याला काही देणं घेणं नसतं. तर देणं घेणं असतं ते फक्त तुमच्या भक्तिभावाशी, तुमच्या दृढ निश्चयाशी, तुमच्या श्रद्धेशी त्याला देणं घेणं असतं. एखाद्या जर व्यक्तीला तुम्ही करोडो रुपये द्या किंवा तुमच्या अख्खी इस्टेट जरी त्याच्या नावावरती केली तरी तो कधीच समाधानी होणार नाही. तर तो काय करेल की तुमच्यासारखा अजून एखादा वेडा त्याला भेटतोय का हे तो नक्कीच पाहणार, म्हणजे त्याची हाव वाढत जाणार. पण परमेश्वराचं, संतांचं, सद्गुरूंचं असं मुळीच नसतं. ते फक्त आणि फक्त तुमचा भक्ती भावच बघतात. तुमची भक्ती कशी असली पाहिजे तर ती भक्ती शुद्ध असली पाहिजे. परत एकदा दासबोधामध्ये त्याविषयी वर्णन आलेलं आहे बघा. शुद्ध भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. बघा, भक्तीच्या साहाय्याने देव प्राप्त होणार आहे, बरोबर. पण कसं असलं पाहिजे तर शुद्ध भक्तीचा तुम्ही निश्चय केला पाहिजे, शुद्ध ज्ञानाचा निश्चय असला पाहिजे आणि आत्मस्थिती जी तुमची ती स्थिर असली पाहिजे, मन तुमचं स्थिर असलं पाहिजे, जसं विठोजींचं होतं बघा. आणि त्यामुळंच तो परमात्मा परमेश्वर कुणाला सांगितले तर मानवाला निश्चयानं प्राप्त होणार आहे. बघा, आता आपल्याला प्रश्न पडेल की भक्ती म्हणजे नेमकं काय? तर श्रीमद भागवतात नवयोगींद्रांनी निमिराजाला भक्तीचं लक्षण सांगितलेलं आहे. यामध्ये योगींद्र निमिराजाला म्हणतात, काय म्हणतात बरं? राजा काया, वाचा, मन, बुद्धी व अन्य इंद्रियांनी होणारी सर्व कर्मे परमेश्वराला समर्पित करणे म्हणजेच भक्ती. आता या ठिकाणी पुन्हा नवीन प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे की आता परमेश्वराला कर्म समर्पित कशी करणार? ती काय वस्तू आहे का? हे घे देवा म्हणायला नाही, तर असं मुळीच नाही. तर कर्म समर्पण म्हणजे काय? तर ज्या कर्माने ईश्वराला, आपल्या आराध्याला, आपल्या सद्गुरूंना संतोष होईल, आनंद होईल असे कर्म करणे, अशी कृती करणे. परमेश्वराच्या नावाखाली जर एखाद्याच्या आपण आर्थिक फसवणूक करत असो किंवा भोळ्या भाबड्या भक्तांच्या भावनेशी खेळत असो किंवा एखाद्याचा विश्वासघात करणे, हे कर्म माझ्या भगवंताला आवडेल का हो? तर मुळीच आवडणार नाही. म्हणजेच काय, तर केवळ पारमार्थिक नव्हे तर जीवन व्यवहारार्थ केलेले प्रत्येक कर्म भगवंताला आवडेल असंच आपण केलं पाहिजे. बघा, हे तर ही झाली उदाहरणं, पण याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आहेत साक्षात विठोजी आणि देवकी माता. यांचं जगणंच इतकं उत्तम होतं की त्यामुळंच त्या जनार्दनानं काय केलं, त्यांच्यावरती कृपा केली. इतकी कृपा केली की तो स्वतः त्यांच्या पोटी अवतरित होणार होता. बघा, यासाठीच संतांचं चरित्र आपण मुळापासून जाणून घ्यायचं असतं, कारण आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं यामध्येच आपल्याला मिळून जातात. ते जर चरित्र आपण अगदी मन लावून ऐकलं तर आपल्या बऱ्याच समस्यांचं निराकरण या ठिकाणी होणार असतं. आणि ही जे चरित्र आहे जे तेच आपल्याला हा भवसागर तारून नेण्यास समर्थ आहे. तुम्ही कितीही मोठ्या ज्योतिषाकडे जा, पत्रिका दाखवा, हात दाखवा किंवा काही त्याच्याकडं उपाय घ्या, याच्यामुळे तुम्ही भवसागर कधीही पार करू शकत नाही. तर या ठिकाणी काय केलं पाहिजे, तुम्हाला हे संतांचं चरित्रच त्या ठिकाणी सहाय्यक ठरणार आहे. कितीही समस्या मोठी असू दे, आपल्या सद्गुरूंपेक्षा ती कधीच मोठी नसते, लक्षात घ्या. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणजे आधी जीवनचरित्र सांगितलं, नंतर बाबांच्या गोष्टी सुरू आहेत आणि तरीसुद्धा मध्ये मी हे दोन भाग पुन्हा एकदा टाकायचा प्रयत्न केला आहे. मग ते जनार्दनांचं संक्षिप्त चरित्र असो किंवा त्याला जोडूनच की विठोजींच्याच पोटी बाबांनी, आपल्या कचरनाथ बाबांनी अवतार का घेतला, हे मला या ठिकाणी का सांगायचं आहे, हे तुम्हाला I think समजलं असेल की याच्यामध्ये मी तुम्हाला का सांगते, तर ते समजणं गरजेचं आहे. बघा, गुरु करावा लागत नाही, तर तो जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतो. गरज असते ते आपल्यातला शिष्य जागा होण्याची. भगवंतही आपल्यासोबतच असतो, गरज असते ते आपल्यातला भक्त जागा होण्याची. तसेच मी ज्या कचरनाथ बाबांच्या गोष्टी तुम्हाला सांगते त्या गोष्टी काही काल्पनिक नाहीत, तर तेच बाबांचे समग्र जीवनचरित्र आहे, जे मी गोष्टी रूपात मांडण्याचा प्रयत्न करते आहे. त्यातूनच तुम्हाला कचरनाथांच्या अद्भुत आणि अतर्क्य लीला समजणार आहेत. सद्गुरू कचरनाथांना तुम्हाला अधिक जाणून घेता येणार आहे. त्यासाठी तुम्ही त्या गोष्टीरूप भागही मनापासून ऐका आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला वेळोवेळी कमेंट बॉक्समध्ये कळवत रहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाबा श्री सद्गुरू कचरनाथ स्वामी महाराज की जय. गुरुभक्तीचा विजय असो. सर्वांसाठी जय भगवान.